त्यांवर प्रामुख्याने चर्चा झाली. पहिलं म्हणजे सर्वच पोलीस कॅम्पांमध्ये जे रिटायर्ड पोलीस ऑफिसर असतील, जे अजूनही राहत आहेत, त्यांना दंड दंडनीय शुल्क जो लावलेला आहे तो आमच्याकडे जो वीस रुपये पर स्क्वेअर फूट होता तो साधारणपणे दीडशे रुपये पर स्क्वेअर फूट झालेला आहे. आमची विनंती हीच राहिलेली आहे की एक भूमिका घेऊन याच्यात हा परत एकदा जो शुल्क लावलेला आहे तो स्थगित करावा किंवा पुन्हा एकदा जो आधीचा होता त्याच्यावर आणावा, कारण हा शुल्क कोणालाही परवडत नाही, हा दंड कोणालाही परवडत नाही. अनेक पोलीस परिवार असे आहेत जे तिथे दोन पिढ्या तीन पिढ्या महाराष्ट्राची मुंबईची सेवा केलेली आहे, साधारणपणे मुंबई पोलिसात ते कार्यरत राहिलेले आहेत आणि त्यांच्यासाठी हा दंडनीय शुल्क जो आहे तो जास्ती आहे, तो कुठे ना कुठेतरी कमी व्हावा. दुसरी मागणी हीच होती जी आधी देखील मागच्या सरकारमध्ये जे घटनाबाह्य सरकार होतं त्याच्यात आश्वासन दिलं गेलं होतं की लगेच स्थगित होईल आठ दिवसात, ते काही झालं नाही. दुसरी मागणी जी होती ती हीच होती की रिटायर्ड पोलीस जे आहेत, जे निवृत्त पोलीस परिवार आहेत, त्यांना मुंबईमध्येच घरं द्यावी. ही देखील मागच्या घटनाबाह्य सरकारमध्ये सगळ्यांना वचन दिलं होतं की आठ दिवसात आम्ही तुम्हाला घरं शोधून देऊ, तेही नवी मुंबईत दिली होती. पण आमची मागणी हीच राहील की मुंबईत ज्यांनी मुंबई पोलिसांमध्ये सेवा केलेली आहे त्यांना मुंबईमध्येच घरं कशी मिळू शकतील त्याच्यावर अभ्यास होऊन त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही ही विनंती केली की अनेक आता जसं आपण पाहतोय कुर्ल्यामध्ये असेल, नायगावमध्ये आहे, वरळीत आहे, माहीममध्ये आहे, मरोळमध्ये आहे, पोलीस इमारती ज्या आहेत काही दुरुस्तीला आलेल्या आहेत, काही आपण पाहतो नवीन बांधण्याचा आता प्रस्ताव आमच्या सरकारमध्ये होते, सहाशे कोटी आमच्या काळातल्या अर्थसंकल्पात आम्ही तरतूद केली होती, ते पुन्हा एकदा रिवाईव्ह करून प्रस्ताव तिथे नवीन पोलीस इमारती हो, जेणेकरून इन सर्व्हिस जे आपले पोलीस अधिकारी आहेत त्यांना सर्व्हिस क्वार्टर्स ना मुंबईभरात नवीन मिळू शकतील. ही झाली आमची पोलीस खात्याबद्दलची मागणी, गृह खात्याबद्दलची मागणी. दुसरी मागणी ही होती आणि विनंती ही होती की आजच्याच सरकारच्या काळी आपल्याला आठवत असेल का हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरच्या अनुषंगाने आम्ही सर्वांसाठी पाणी ही योजना आणली होती. सर्वांसाठी पाणी म्हणजे कुठचीही गृहनिर्माण संस्था असतील, झोपडपट्टी असतील, या सगळ्या ज्या काही आपले हाऊसिंग सोसायटीज असतील त्यांचं लीगल स्टेटस न पाहता त्यांना पाणी देणं हा त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे पाणी मिळणं आणि सरकारचं कर्तव्य. ही पॉलिसी आम्ही आणली होती, पण मागच्या घटनाबाह्य सरकारने ती स्थगित केली होती. सरकार बदललेलं आहे, कुठे ना कुठेतरी आम्हाला आश्वासन हे पण मिळालं की जेव्हा सरकार बदललेलं आहे, नवीन सरकारमध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष जनहिताची जी कामं असतील ती एकत्र येऊन करू शकतात. आणि म्हणून एक चांगल्या मनाने, मोकळ्या मनाने आम्ही इथे आलो, मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली आणि सर्वांसाठी पाणी ही योजना मुंबईमध्ये लगेच लागू करावी आणि ती जी स्थगिती दिली ती उठवावी ही आमची सर्वांची मागणी होती. त्याचसोबत जी मागणी आम्ही हाऊसमध्ये केली होती, जे collector land to freehold land ह्याच्यासाठी कन्व्हर्जनचा जो प्रीमियम आहे तो कमी करण्यासाठी ते देखील आम्ही एक चौकशी केली की नक्की ते कधी होणार आहे. आम्हाला सांगितलं गेलं लवकरात लवकर तो जी आर आता निघेल. टोरेसचं जे घोटाळा झाला त्याच्याबद्दल देखील चर्चा झाली की याच्यावर लवकरात लवकर पुढची कारवाई काय असेल हे आम्ही विनंती केली. आणि शेवटचं पण सगळ्यात महत्वाचं ह्या मुंबईसाठी म्हणजे जो आपल्या मुंबईतला गिरणी कामगार आहे त्यांच्या घरांसाठी आधी पण आश्वासनं मिळाली होती की बैठक मिळणार मिळणार, ती आज आम्ही सगळे जे आमच्यासोबत होते त्यांनी विनंती केलेली की लवकरात लवकर बैठक मिळावी. जे आज मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की त्यांच्या डॅवोसच्या दौऱ्यानंतर ती बैठक आम्हाला मिळणार. मला वाटतं आत्ताचं महत्त्वाचं म्हणजे आजचे आमचे दोन विषय जे आहेत, गृह खात्यात पोलीस पत्नीच्या अनेक वर्ष मागणी करत आहेत की दंडक शुल्क कमी करावं, त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांकडून आम्हाला तेवढी एक भूमिका अपेक्षित आहे. तसंच जे रिटायर्ड पोलीस आहेत त्यांना मुंबईत घरं मिळतील ही देखील आम्हाला अपेक्षित आहे.
मुख्यमंत्र्यांचा प्र- मुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांचा या अ, बोलण्यासंदर्भात चर्चा करताना प्रतिसाद कसा होता?
एक म्हणजे सर्वांसाठी पाणी ही योजना जी मागच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जी स्थगित केली होती त्याच्यावर स्थगिती उठवण्याचा जो प्रस्ताव होता ते एकदम सकारात्मक होते. दुसरं म्हणजे पोलीस पत्न्यांचा जो विषय आहे त्याच्यात त्यांनी सांगितलं की कमिटी बसलेली आहे, चर्चा आधी झाली होती, पण आमची विनंती ही राहील की जरा थोडी अजून ह्याला वेग मिळावा.
आणि विधानसभे
आदित्यजी, मागील काही दिवसापासून मागील काही दिवसांपासून तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटताय, उद्धवजी मुख्यमंत्र्यांना भेटतायत, सामनातून कौतुक होतंय, नेमकं हे गणित काय?
बघा, तुम्हाला एक सांगतो, ह्याच्यात जास्ती काही गुपित असं नाहीये. एक स्पष्ट आहे की निवडणूक ठीक आहे, आमचा संशय आहे, ईव्हीएम वर आहे, कोणाचं सरकार वगैरे हे सगळं आहेच अजून, म्हणजे ईव्हीएमचं सरकार आहे की जनतेचं सरकार आहे, हे सगळी एक वेगळी गोष्ट. पण दुसरी गोष्ट म्हणजे आता तरी आत्ताच्या घडीला राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस जी आहेत आणि जर आम्ही विरोधी पक्ष म्हणून काही महत्वाचे विषय मांडत असू त्यांच्यासमोर तर काहीच चुकीचं नाहीये. आमचं सरकार असताना देखील आमच्या अनेक भेटी झाल्या, तेव्हा ते विरोधी पक्ष नेते होते, आम्ही त्यांच्यासोबत असताना देखील आमच्या अनेक भेटी झाल्या. तर ही जी भेटीगाठी आहे जनतेच्या कामासाठी असतील, जनहितासाठी असतील, जर एकत्र मिळून आम्ही चांगलं काही करू शकत असू, एकत्र मिळून म्हणजे लगेच तुम्ही आता परत खातेवाटपावर जाऊ नका.
हा हा हा
माझं म्हणणं एवढंच आहे की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष म्हणून तर वाईट काय, जसं मध्ये मी मध्ये एक मी पत्र लिहिलं होतं की मुंबईत आणि सर्वच शहरांमध्ये आपण पाहतोय आता राजकीय होर्डिंग बघून मळमळायला लागलं.
मुख्यमंत्री
अगदी म्हणजे कोणाचं काही छोटं काही असलं तरी दहा बारा फुटाची होर्डिंग लागायला लागले.
हा
कुठे ना कुठेतरी जर त्यांनी पहिलं पाऊल टाकलं मुख्यमंत्री महोदय म्हणून, आम्ही पण पाऊल त्यांचं मॅच करू.
मुख्यमंत्री देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक सुप्रिया सुळेंनी केलं त्यांच्या अ, कामाचा आढावा घेऊन, तर तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं
माझी अशी इच्छा आहे की हे जर दोन कामं आम्ही घेऊन आलो होतो ती झाली तर आम्ही पण नक्कीच कौतुक करू.
आणि मित्र पक्षांच्या बाबतीत विधानसभेच्या आधी भाजपची भूमिका वेगळी होती. समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात कोणी येत असेल तर ते शिंदेकडे जात होते, मात्र आता तसं होताना दिसत नाहीये. डायरेक्ट भाजपचा ऍक्सेस जो आहे तो वाढलेला दिसतोय. तुमचा अनुभव इतर पक्षांना असं वाटते मित्र पक्षांच्या बाबतीत भाजपचा?
मी आता या दोन विषयावर बोलेन, तुम्हाला बाकीची हेडलाईन नाही मिळणार.
आदित्य जी, आज आपने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस से आज आपने मुलाकात की है, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री से आपने मुलाकात की, क्या वो मुद्दे थे जो आपने रखे?
आदित्यजी, पृथ्वीराज चव्हाण पृथ्वीराज चव्हाण म्हणाले
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी से मुलाकात हुई. मैंने दो तीन डेलीगेशन के साथ में, हमारे साथ आमदार सचिन जी, सुनील जी दोनों थे और बहुत सारे डेलीगेशन थे. दो तीन जो विषय है, प्रमुख प्रमुख विषय तो यही था कि जो हमारी पुलिस पत्नी है और रिटायर्ड पुलिस ऑफिसर्स है उनके काफ़ी सारे विषय थे. पहली बात तो ये थी कि उनको एक जो पेनल्टी लगाई जाती है एक्सटेंडेड स्टे के लिए वो डेढ़ सौ रुपये प्रति स्क्वायर फुट है, वो कम किया जाए या उसमें स्थगित किया जाए. दूसरी यानी जो रिटायर्ड पुलिस है जिन्होंने मुंबई की सेवा की है, महाराष्ट्र की सेवा की है, मुंबई पुलिस से सेवा की है, उन्हें मुंबई में ही अपना हक का घर मिले, ये हमारी बात थी. तीसरी बात ये थी कि मुंबई में काफ़ी सारे ऐसे सर्विस क्वार्टर्स हैं जो अभी डिलैपिडेटेड हैं, फिर वो माहिम में हो, नायगांव में हो, मरोड़ में हो, वर्ली में हो, काफ़ी सारी जगह पे है. उन्हें हम हमारी सरकार ने रिजुविनेट करने का प्लान किया था, रीडेवलप करने का जो प्लान किया था, उस पर अमल. तो ये सारी बातें थी. दूसरी बात तो ये थी कि जो हमारे मिल वर्कर्स हैं उनके भी घरों का काफ़ी सारा मसला बहुत सालों से पेंडिंग है. एक मीट, मीटिंग उनको भी मिलनी चाहिए, ये हमने विनती की है. तीसरी बात, हमने एक पॉलिसी लाई थी वाटर फॉर ऑल. इस पॉलिसी के तहत मुंबई में जो भी घर है, फिर वो चाहे स्लम.